तुम्ही या शंकरपाळीचा आवाज ऐकताय ना? मस्त कुरकुरीत, खुसखुशीत आणि फक्त अर्ध्या ते पाऊण तासात अर्ध्या किलो मैद्याची ही खारी शंकरपाळी बनवून तयार होते. बनवायची पद्धत एकदम सोपी आहे आणि कमी साहित्यसुद्धा लागतं. अगदी झटपट बनवून तयार होते. महिनाभर हवाबंद डब्यामध्ये आहे अशी छान राहते. तर त्यासाठी सर्वात आधी आपण पीठ मळून घेऊयात. त्यासाठी इथे मी परात घेतली आहे. आता यामध्ये इथे मी अर्धा किलो मैदा स्वच्छ चाळून घेतला आहे, तो काढून घ्यायचा. मैदा या ठिकाणी मी वजनी प्रमाणात अर्धा किलो घेतला आहे आणि वाटीच्या प्रमाणामध्ये किती घेतला आहे ते सुद्धा मी तुम्हाला दाखवते, कारण त्याच वाटीने मोजून आपल्याला तेलसुद्धा घ्यायचं आहे. तर इथे पहा, या वाटीने मोजून मी इथे 4 वाटी मैदा घेतला आहे आणि आता याच वाटीने मोजून मी अर्धी वाटी यामध्ये मोहन घालण्यासाठी तेल वापरणार आहे. आणि जर वजनी प्रमाणामध्ये म्हणाल तर अर्ध्या किलो मैद्यासाठी इथे तुम्हाला 75 ग्रॅम इतकं तेल वापरायचं आहे. जर तुम्हाला तेल वापरायचं नसेल तर तेलाऐवजी तुम्ही तूपसुद्धा वापरू शकता. तूपसुद्धा समप्रमाणात वापरायचं आहे. आता हे तेल गॅसवर मी गरम होण्यासाठी ठेवून देते. तेल आपल्याला धूर निघेपर्यंत छान कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. आता तेल गरम होतंय तोपर्यंत मी यामध्ये राहिलेलं साहित्य घालून घेते. त्यासाठी इथे मी एक मोठा चमचा ओवा घेतला आहे. ओवा अशा पद्धतीने हातावर घेऊन क्रश करून घालायचा, म्हणजे त्याचा फ्लेवर यामध्ये छान उतरतो. त्यानंतर अर्धा चमचा जिरे घेतले आहेत, जिरेसुद्धा हातावरती क्रश करून घालायचे. एक चमचा इथे मी कलोंजी घेतली आहे. कलोंजी घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला जर नसेल घालायचं, नाही घातलं तरीसुद्धा चालेल. आणि 2 चमचे इथे मी कसुरी मेथी घेतली आहे. कसुरी मेथीसुद्धा अशा पद्धतीने हातावरती चुरायची आणि मग यामध्ये घालायची. कसुरी मेथी अजिबात स्किप करू नका, यामुळे या शंकरपाळीला चव खूप छान येते. त्यानंतर आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं किंवा एक चमचाभर यामध्ये मीठ घालायचं आणि आता हे सर्व साहित्य मैद्यामध्ये आपण एकसारखं मिक्स करून घेऊयात. तर इथे मैद्यामध्ये सर्व साहित्य मी छान एकसारखं मिक्स करून घेतले. आता यामध्ये जे तेल आपण गरम करायला ठेवलं होतं ते तेलसुद्धा धूर निघेपर्यंत छान कडकडीत गरम झालं आहे. आता हे तेलसुद्धा यामध्ये घालायचं. सुरुवातीला तेल गरम आहे, हात लावल्यानंतर हाताला भाजू शकतं, त्यामुळे चमच्यानेच हे तेल मी या मैद्यामध्ये मिक्स करून घेणार आहे. तेल हलकंसं कोमट झालं, हात लावल्यानंतर हाताला भाजलं नाही किंवा हाताला सहन झालं इतपत हे तेल कोमट झालं ना की आपण हाताने मिक्स करून घेणार आहोत. तर इथे पहा, सुरुवातीला तेल घातल्यानंतर 2 ते 3 मिनिटं हे तेल मैद्यामध्ये मी चमच्यानेच मिक्स करून घेतलं. त्यानंतर आता हाताने जसं मी व्हिडिओमध्ये दाखवतेय त्या पद्धतीने मैदा अशा पद्धतीने चोळून तेलामध्ये मिक्स करायचा. तेलाचं मोहन यामध्ये एकदम परफेक्ट बसलं ना की हा बनवलेला पदार्थ छान खुसखुशीत कुरकुरीत होतो आणि संपेपर्यंत आहे असा राहतो, अजिबात मऊ पडत नाही.
तर इथे पहा, सर्व मैदा तेलामध्ये मी छान एकसारखा मिक्स करून घेतला आहे. मैदा हातामध्ये घेतल्यानंतर हलक्या हाताने जरी मूठ वळली ना तरी अगदी सहज मूठ वळली जातीये, याचा गोळा तयार होतोय. म्हणजे तेलाचं मोहन मैद्यामध्ये एकदम परफेक्ट बसलं आहे. आता लागेल असं थोडं थोडं पाणी यामध्ये घालायचं आणि छान घट्टसर असा याचा गोळा मळून घ्यायचा. पीठ जास्तही घट्टसर मळायचं नाही किंवा सैलसर मळायचं नाही, तर मध्यम घट्टसर असं हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. त्यामुळे एकदम जास्त पाणी न घालता लागेल असं थोडं थोडं पाणी घालायचं आणि पीठ मळून घ्यायचं. तर इथे पहा, छान घट्टसर असा हा गोळा मी मळून घेतला आहे. या मळून घेतलेल्या पिठाची तुम्ही कन्सिस्टन्सीसुद्धा पाहू शकता. हे मळून घेतलेलं पीठ जास्त घट्टसरही नाही आहे आणि सैलसरही नाही आहे. आणि इथे मी 1 ग्लास पाणी घेतलं होतं, त्यातले एक 5 ते 6 चमचे पाणी शिल्लक राहिलं आहे, म्हणजे पाऊण ग्लासच पाणी इथे मला हे पीठ मळण्यासाठी लागलं आहे. आता याच्यावरती झाकण ठेवायचं आणि हे पीठ एक 15 मिनटं भिजण्यासाठी बाजूला ठेवायचं. तर इथे पहा, एक 15 मिनटं झाले आहेत. 15 मिनटं हे पीठ मी छान असं भिजवून घेतलं आहे. आता पहिल्यापेक्षा या पिठाची तुम्ही कन्सिस्टन्सी पुन्हा पाहू शकता. पीठ छान भिजलं गेलंय, छान मऊसूद झालंय आणि हाताला तर अजिबात चिटकत नाहीये. त्याचप्रमाणे पहिल्यापेक्षा हे पीठ आणखी थोडंसं घट्टसर झालं आहे, म्हणजे मैदा छान भिजला आहे. आता एक मिनिटभर हे पीठ मी पुन्हा एकदा मळून घेतलं आहे. त्यानंतर आता आपण लगेच शंकरपाळी बनवायला सुरुवात करूया. पण त्यासाठी सर्वात आधी जे पीठ आपण मळून घेतलं आहे त्या पिठाचे आपल्याला एक समान 4 गोळे तयार करून घ्यायचे आहेत. त्यासाठी इथे पोळपाटावरती जे मळून घेतलेलं पीठ आहे ते घेतलं आहे मी आणि त्याचा अशा पद्धतीने रोल तयार करून घेतला आहे. आता सुरीने कट करून या पिठाचे आपल्याला एकसारखे 4 भाग कट करून घ्यायचे आहेत. म्हणजे शंकरपाळी बनवण्यासाठी आपण जी पारी लाटून घेणार आहोत, म्हणजे जी चपाती लाटून घेणार आहोत ना, ती एकसारखी लाटली जाते. तर इथे पहा, 4 एकसारखे भाग मी या गोळ्याचे तयार करून घेतले आहेत. आता एक भाग बाजूला काढायचा, बाकीचे राहिलेले 3 भाग मी परातीमध्ये ठेवले आहेत आणि झाकून ठेवायचे. जर मोकळे ठेवले किंवा उघडे ठेवले ना तर ते कोरडे पडतील. त्यानंतर आता जो भाग मी कट करून घेतला आहे तो पुन्हा एकदा मी एक अर्धा मिनिटभर मळून घेतला आणि त्याचा अशा पद्धतीने गोळा तयार करून घ्यायचा. आणि आता या तयार करून घेतलेल्या गोळ्याची आपण पातळ अशी पारी लाटून घेऊया. तर या ठिकाणी पारी लाटताना मी अजिबात मैद्याचा वापर करणार नाहीये, कारण पीठ आपलं इतकं छान मळलं गेलंय, अजिबात खाली पोळपाटाला किंवा लाटण्याला चिटकत नाहीये. तुम्ही सुद्धा पाहू शकता, अगदी छान अशी याची पारी लाटली जातीये. आता ही पारी लाटून घेताना मी जास्त पातळही लाटणार नाहीये आणि जास्त जाडसरही ठेवणार नाहीये. पारी लाटून झाल्यानंतर या पारीची जाडी मी तुम्हाला दाखवतेच.
त्याचप्रमाणे तुम्हाला जर वाटलंच की पारी लाटून घेताना ती खाली पोळपाटाला चिटकतीये किंवा लाटण्याला चिटकतीये तर वरून तुम्ही थोडासा मैदा भुरभुरू शकता. तर इथे पहा, छान अशी पातळ ही पारी मी लाटून घेतली आहे. पूर्ण पातळही लाटली नाहीये आणि जास्त जाडसरही ठेवली नाहीये. तुम्हाला या लाटून घेतलेल्या पारीची मी जाडी दाखवते. आपण नेहमी चपाती लाटतो ना, त्याहीपेक्षा थोडीशी जाडसर ही पारी मी लाटून घेतली आहे. आता आपण शंकरपाळी बनवून घेऊया. तर आता त्यासाठी काय करायचं, तुम्हाला हव्या आहेत तशा आकारामध्ये या खारी शंकरपाळी तुम्ही बनवू शकता, पण मी स्टिकच्या आकारामध्ये बनवणार आहे, म्हणजे चौकोनी आकारामध्ये नेहमीसारख्या न बनवता थोड्याशा लांबट. तर त्यासाठी सुरीने जसं मी व्हिडिओमध्ये दाखवतीये त्या पद्धतीने एकदम थोडंसं अंतरमध्ये ठेवून ही पारी आपल्याला कट करून घ्यायची आहे, जसं मी व्हिडिओमध्ये दाखवतीये ना अगदी त्याच पद्धतीने. आणि आता राहिलेली पारीसुद्धा मी याच पद्धतीने कट करून घेतली आहे. आता आपण ही पारी उभी तर कट करून घेतली आहे, आता आडवीसुद्धा आपण ही कट करून घेऊया. तर अशा पद्धतीने तिरपी ही पारी मी कट करून घेतेय. पारी कट करून घेताना या स्टिक्स एकसारख्या आकाराच्या तयार व्हाव्यात त्यासाठी इथे ना मी दोन दोन बोटाचं अंतर घेऊन ह्या स्टिक कट करून घेणार आहे. आता जसं मी व्हिडिओमध्ये दाखवतीये अगदी त्याच पद्धतीने तुम्ही सुद्धा दोन दोन बोटाचं अंतर घेऊन हे कट करून घेतलं ना की छान एकसारख्या आकाराच्या या स्टिक्स तयार होतात आणि दिसायलाही सुंदर दिसतात. तर इथे पहा, या सर्व शंकरपाळ्या मी कट करून घेतल्या आहेत. आता या शंकरपाळ्या मी एका ताटामध्ये काढून घेते. राहिलेले जे गोळे आहेत त्याच्या शंकरपाळ्यासुद्धा मी याच पद्धतीने बनवून घेते. एका वेळी सर्व मळून घेतलेल्या पिठाच्या शंकरपाळ्या मी बनवून घेणार आहे आणि त्यानंतर तळून घेणार आहे. तर इथे पहा, मळून घेतलेल्या सर्व पिठाच्या या शंकरपाळ्या मी बनवून घेतल्या आहेत. सर्व शंकरपाळ्या तुम्ही पाहू शकता छान एकसारख्या आकाराच्या तयार झाल्या आहेत आणि अजिबात चिटकून बसत नाहीत. तेलामध्ये सोडल्यानंतर आपोआप वेगळ्या होतात. आता शंकरपाळी जेव्हा अर्धी बनवून झाली ना तेव्हाच गॅसवर कढईमध्ये मी तेलसुद्धा गरम करायला ठेवलं होतं. थोडंसं पीठ टाकून चेक करूया. पीठ टाकल्यानंतर तुम्ही पाहू शकता काही सेकंदामध्येच ते वरती आले, म्हणजे तेल छान कडकडीत गरम झालं आहे. आता आपण शंकरपाळ्या बनवून घेऊया. तर त्यासाठी सुरुवातीला काय करायचं, गॅसचा फ्लेम मोठा ठेवायचा. आता बऱ्याच वेळा काय होतं, जेव्हा आपण हाताने शंकरपाळी तेलामध्ये सोडतो ना तेव्हा तेल उडतं, हाताला भाजण्याची शक्यता असते. त्यामुळे इथे मी तुम्हाला ना एक ट्रिक सांगते. त्या पद्धतीने जर शंकरपाळी तुम्ही तेलामध्ये सोडली ना तर हाताला सुद्धा भाजणार नाही आणि शंकरपाळी अगदी व्यवस्थित तेलामध्ये सोडली जाईल. तर त्यासाठी अशा पद्धतीने झाऱ्यावरती तुम्हाला जेवढ्या शंकरपाळ्या तेलामध्ये सोडायच्या आहेत तेवढ्या घ्यायच्या आणि झाऱ्याने तेलामध्ये सोडायच्या. सुरुवातीला एक मिनिटभर गॅसचा फ्लेम मोठाच ठेवायचा. मोठ्या आचेवरती एक मिनिटभर शंकरपाळी तळून घ्यायची. एक मिनिटभर मोठ्या आचेवर शंकरपाळी तळून घेतली की आता गॅसचा फ्लेम मीडियम करायचा आणि मीडियम फ्लेमवरती ही शंकरपाळी आपल्याला छान सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायची आहे. आता सुरुवातीला इथे तुम्ही पाहू शकता शंकरपाळी तेलामध्ये सोडल्यानंतर तेलावरती फेस आल्यासारखा झालाय. शंकरपाळी अगदी आतपर्यंत छान तळली गेली ना की जो तेलावरती फेस आलाय ना तो पूर्णपणे निघून जातो.
आणि हे जे तेल आहे ना ते पूर्ण तुम्हाला क्लीन दिसायला लागतं, म्हणजे समजून जायचं की शंकरपाळी आतपर्यंत अगदी छान तळली गेली आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता जसजशी शंकरपाळी तळली जातीये तसतसा तेलावरचा जो फेस आहे तो सुद्धा कमी व्हायला लागला आहे. आता याच पद्धतीने मध्यम आचेवरती सोनेरी रंग येईपर्यंत आतपर्यंत छान तळून होईपर्यंत शंकरपाळी आपण तळून घेऊया. तर इथे पाहू शकता तेलावरचा फेस पूर्णपणे निघून गेला आहे. शंकरपाळी जी आपण तेलामध्ये सोडली होती त्याला सुद्धा छान रंग आला आहे. आता ही तळून घेतलेली शंकरपाळी आपण एका झाऱ्यामध्ये काढून घेऊयात आणि राहिलेल्या शंकरपाळ्यासुद्धा आपण याच पद्धतीने तळून घेऊयात. फक्त एक बॅच शंकरपाळ्याची आपण तळून घेतली, एक मिनिटभर गॅसचा फ्लेम मोठा करायचा, मिनिटभर हे तेल पुन्हा गरम होऊ द्यायचं आणि त्यानंतरच शंकरपाळी तेलामध्ये सोडायची. कारण आपण ही शंकरपाळी मध्यम आचेवरती तळून घेतली आहे, शंकरपाळी तेलामध्ये होती त्यामुळे तेलाचं टेम्परेचरसुद्धा कमी झालेलं असतं, त्यामुळे एक मिनिटभर तेल पुन्हा गरम करून घ्यायचं आणि त्यानंतर राहिलेली शंकरपाळी तळून घ्यायची. तर इथे पहा छान अशी शंकरपाळी तयार झाली आहे. राहिलेल्या शंकरपाळ्यासुद्धा मी याच पद्धतीने तळून घेते आणि त्यानंतर तुम्हाला दाखवते. तर इथे पहा राहिलेल्या सर्व शंकरपाळी मी तळून घेतल्या आहेत. एकसारख्या मस्त कुरकुरीत खुसखुशीत अशा या शंकरपाळ्या बनून तयार झाल्या आहेत. मिठाचं प्रमाणसुद्धा एकदम परफेक्ट आहे. त्यासोबतच इथे शंकरपाळी मी तुम्हाला तोडून दाखवते. मस्त आतून खुसखुशीत वरून कुरकुरीत अशी ही खारी शंकरपाळी बनून तयार झाली आहे. दिसताना सुद्धा दिसते ना छान खारीसारखी. तर तुम्ही सुद्धा अर्ध्या किलो मैद्याच्या प्रमाणामध्ये या दिवाळीला ही खारी शंकरपाळी नक्की बनवून पहा. तुम्हाला आजचा हा रेसिपी व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आधीही बऱ्याचशा दिवाळी फराळाच्या व्हिडिओ आपल्या चॅनलवरती मी अपलोड केले आहेत, त्यासुद्धा तुम्ही पाहू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या sarita's kitchen marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच साध्या सोप्या नवनवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.